ये, हां, इथे खा खा खा, घे घे, हां खा. सकाळची वेळ आहे बघा. तिला अनामिकाला ना बदाम दिलाय खायला, भिजवला होता ना बदाम, आणि शेंगदाणे दिले होते मगाशी खाण्यासाठी. तिकडे बिया ठेवल्या आहेत, कांग ठेवलं आहे तिकडे. आता तिला टोमॅटो देणार थोड्या वेळाने खायला आम्ही. हे बघा, असं असं तिला मध्ये मध्ये देते की खाण्यासाठी, असं ती बघा आवडीन खाते. मग ते बघा भिजवलं आहे ना त्याला, तर छान खाते ते बघा. चेतनला दोन दिले खायला, अनामिकाला एक दिला. ते बघा माझ्यासाठी दोन ठेवले, मी काही अजून खाल्ले नाही आहेत. जरा मला आवरायचं आहे, दाखवते त्याला तुम्हाला. खा पिलू, चिनू खा, हा खा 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 पिलू, खा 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 खा. हे बघा, हे माझ्यासाठी दोन ठेवले आहेत आणि हे जरा चेतनला आवळा दिला होता, त्यातला थोडासा मला ठेवला आहे. हे बघा असं, हेच बघा खायचंच राहिलं शेवटी. असं खायचं ना राहतच सर्व आणि मग त्या वस्तू फुकट जातात असं होतंय. बघा काय आहे, जिलेबी आहे बघा, जिलेबी जिलेबी मस्तपैकी अशा आहे बघा. चपात्या केल्या आहेत, चेतनला टिफिन वगैरे भरून दिला सर्व, चेतन गेला सुद्धा. आणि मस्तपैकी बघा उसळ बनवली आहे बघा, दिसते, जास्त नाही बनवली, थोडीशीच बनवली आहे बघा. मस्त अशी बघा मिक्स चणे आणि थोडीशी चवळी टाकली त्याच्यामध्ये, पण भारी झाले हे बघा अशी दिसते का. थोडीशीच ठेवली आता माझ्यासाठी, चेतनला दिली, कारण का आम्ही कडधान्य जास्त नाही खात, त्याच्यामुळे पालेभाज्या खातो ना, तर जास्त करत नाही आम्ही. हे बघा थोडीशीच बनवली होती पण छान झाली आहे. जेव्हा कुकर ओपन केला ना तेव्हा समजलं. आणि वाटप वगैरे घालून ठेवलं होतं ना मी, मग म्हणजे सॉरी बनवून ठेवलं होतं वाटप वगैरे थोडं फ्रीजमध्ये, तर मग ते वाटप वगैरे घालून हे बघा मस्त अशी केली आहे बघा, छान अशी. बघू आता चेतन काय सांगतो दुपारी कशी झाले काय झाले. हे बघा छान वाटप वगैरे घालून कांदा खोबरा, त्यानंतर परत आपलं सगळे असतात नाही का मसाले, खडे मसाले वाटप करावं लागतं ते, आणि त्यानंतर अशा भाज्या वगैरे उसळी छान होतात हे बघा, नाहीतर ते अशाच नाही आवडत आम्हाला. तर असा टिफिन दिला आहे चेतनला. हा जरा शोनला ठेवला आहे टोमॅटो, थोडासा भाजीत ह्या घातला तो आला. आणि जरा हे सगळं आता आवरून घेते हे बघा असं सगळं, जरा भांडी पण लावायची ती पण लावून घेते. आणि हा पसारा आहे बघा आता, हे जरा राहू दे असंच, कारण की घेणार लावून. आणि हे बघा चेअर, you मस्त आहे ना ही चेअर आहे, नंतर तुम्हाला दाखवते ओपन करून. मस्त हे जे आहेत ना आमची ट्रॉली, त्याला हे झाली आहे, ती सूट झाली आहे. माहिती आहे का, आधी असं जेव्हा रात्री ओपन केली होती ना चेतनने, तर मी म्हटलं ते बघ तिथे तुला हे ट्रॉलीला सूट झाले म्हटलं आपल्या, ती छान वाटत होती. आली बघा, काय आलं, खाल्लंस का गं, खाल्लं खाल्लं, हां खाल्लंस, चल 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 ये. आणि आता मी जेवायला बसते. हे बघा इकडे मस्तपैकी एक मिक्स हे बघा जरा भाजी बनवली होती, कडधान्य आहेत ते चणे वगैरे ते बघा घालून छान अशी उसळ बनवली आहे. इकडे चपाती घेतली आहे, एक राईस, आज ताक घेतलं आहे बघा मस्तपैकी. आणि आवळा तिकडे <clears throat> आज ताकभात खायचं आहे मला, ताकभात. इथे असं भाजी बनवली होती, इथे बघा राईस वगैरे असं, चपाती आहे अजून, मला मूड नाही जेवायचं वगैरे सुद्धा, पण म्हटलं चला जेवून घेऊया, कारण कसं एक पण वाजला आहे. आणि अनामिकाला तिकडे दिले जरा खाण्यासाठी टोमॅटो वगैरे, तर ती तिकडे तेव्हा खाते त्या साईडला, तशी ती बसली आहे अनामिका हे बघा. आणि मी इथे जरा हे बघा जेवणासाठी ताट वाढून घेतले, आता जेवते मी सुद्धा, हे बघा जेवून घेते जरा. तर या सर्वांनी तुम्ही पण जेवायला.
जेवण वगैरे झालंय, सर्व आवरलं, भांडी वगैरे घासली. आणि अनामिका इकडे बघा खाली, हे बघा खेळती आहे. आणि समोर ते आजी आहेत ना, त्यांच्याकडे मी आधी जायची बऱ्याच वेळा, म्हणजे असं सारखं कधी ना कधी जात होते. आणि आता कसं यूट्यूबवरची कामं बाकी पण काही असतं, त्याच्यामुळे जायलाच कधी वेळ नाही मिळत. मग त्या नेहमी म्हणत असतात येत नाही येत नाही. काल त्या बोलवायला आल्या होत्या मला घरी, पण काही जमलं नाही मला काल पण जायला. तर चला आता थोडा वेळ जाऊन येऊया त्यांच्या इथे, जरा जाऊन येते थोडा वेळ, 10-15 मिनटं बसूया त्यांच्याकडे आणि येते लगेच जाऊन मग. <laughs> आणि त्यांचं काय चालू आहे बघा, मी आले त्यांच्या इथं, इथे तर ते कानातले बनवतात. हे बघा असे ते कानातले बनवतात, रोज ते करतात काम, काही ना काहीतरी वेगवेगळं असं मिळतं करायला, तर छान वाटते. पण मी थोडी हेल्प केली त्यांना. मंडळी इथे बघा मी हे साफ केलं आहे, हात बघा मला दिसतोय तुम्हाला, हे बघा अंगठा बघा दिसतोय का, हे बघा कसे काळे काळे झालेत बघा दोन्हीकडून सुद्धा. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा पूर्ण बोटं माझी बघा ना कसे झालेत, हे बघा. आणि एवढी खाज येते ना पूर्ण हाताला दोन्ही पण. तर हे बघा तेल लावलंय हाताला, मी जरा बसले थोडा वेळ, भरपूर खाज येते माहितीये का, म्हणजे एवढे दिवस ठेवून सुद्धा त्यांना किती खाज येते बघा. मस्तपैकी हे बघा आता चिरून धुवून घेतलंय मी, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा थंड हे होते ते, हे बघा मस्तपैकी आहे ना मी चिरून धुवून ठेवले जरा, म्हटलं थोडं 5 मिनिटं. आणि आता कुकर लावून घेते कुकरला छानपैकी, कारण की दुपारी जरा ना सोलून मी त्याला ठेवलं होतं, खरं अर्ध सोलून ठेवलं होतं दुपारी, जास्तच खाज लागायला लागली म्हटलं ठेवूया जरा नंतर करूया. <laughs> तर आता केलं तर आता म्हटलं काय करणार, शेवटी करायचंच आहे मला. हे बघा म्हणून काय सांगू आता तुम्हाला, केलंय. चला असं आता काय करणार. आली बघा अनामिका, हे बघा अनु अनु अनुमिका आली आमची अनुमिका. हॅलो सोनू, कुठे जातेस तू? अनामिका हॅलो, कुठे जाते पिल्लू? आता माझ्या ह्याच्यावर चढेल ती, काय म्हणतात ते, आता माझ्या ह्याच्यावर अंगावर येणार ती, वरती खांद्यावर बसेल. आणि चला पटकन जरा कुकर वगैरे लावून घेते मस्तपैकी, जरा राईस लावते एका डब्यामध्ये, एका डब्यामध्ये अळू लावते शिजायला, म्हणजे कसं एका ह्याच्यामध्ये काम होणार आहे माझं. आणि मस्त जरा वाटप वगैरे करून घेते, पण नारळ फोडायचा आहे, तो चेतन आल्यानंतर सांगेन चेतनला नारळ फोड म्हणून <laughs> असं करेन. बघा बिलकुल राहत नाही खाली, आणि सारखी सारखी तिला आहे ना हे काय म्हणतात ते, म्हणजे घ्यायला सांगते ती सारखी, माहितीये का असं. आणि तेव्हा शिट्टी झाली. हो, आणि चेतन बघा काय घेऊन आले. आम्ही एक गोष्ट आहे ना विसरलो होतो काल आणायची, हे बघा आता मला साफसफाई आहे म्हणून.
हे बघा मंडळी काय घेऊन आलाय.
हो, तर चेतनने मला आठवण केली दुपारी, दुपारी फोन केला होता ना मला. थांबा एक मिनिट, शिट्टी होऊ दे. हा हे बघा असं खूप लांब होते का, होते का लांब?
एवढ्या लांब होतंय बघ.
वा मस्त मस्त, ठीक आहे, ये बघूया पुढे.
हे बघ, इथपर्यंत आरामात जाऊ शकतो.
ओके छान आहे, भरपूर झालं, बस झालं बस झालं.
हा, हे बघ इथपर्यंत वगैरे असं आरामात जाऊ शकतो.
वा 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 मस्त मस्त मस्त, खूप मोठं आहे ना.
मस्त आहे,
तुझ्या उंची असं कर, तुझ्या इथे पकड, तुझी हाईट त्याची हाईट बघूया. <laughs> आहे तुझ्या हाईट एवढं आहे.
माझ्याच हाईट एवढा आहे, बरोबर एकदम.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, म्हणजे तुझा हात त्याच्यावरती आणि ते अजून खूप उंच आहे. तर छान आणलंय,
आणि चांगलं आहे, म्हणजे कंपनी पण चांगली वाटते.
छान आणलंय बघ चेतनने, मस्त.
गोल्ड फोन
आणि हे एक माझं वायफर, हे बघा हे वायफर एक आणलं आहे, इथे मी तुम्हाला दाखवते.
युजेबल आहे, मस्त मंडळी.
हे बघा मस्तपैकी, हे बघा हे काढलंय, कारण की दुसरं माझ्या आता आहे ना ते पिंकवालं, ते जरा मी मला आणायचंच होतं पण ते मी विसरले होते काल आणायला, म्हणून मग चेतन घेऊन आलाय आज.
आणि ते साफ करता येईल इकडे. हे जरा पूर्णपणे त्याच्यात आहे.
हे बघा, आणि अस्ताव्यस्त कपडे वगैरे पडलेत, ते तुम्हाला आता 8 दिवस प्लीज जरा समजून घ्या, सगळा पसारा तसाच असणार आहे आमच्याकडे. काय आलं काय आलं नाही ते आपण इकडून करावं लागेल मग बेडच्या खालून.
1 किलोचे आहे, इथून एवढं पूर्ण अडकणार इथे.
आणि वा चेतन काय खायला घेऊन आलाय बघा, पॉपकॉर्न.
हा तिथून पॉपकॉर्न.
मस्त आणले पॉपकॉर्न. हे बघ 2 आणलेत मस्तपैकी, गरम आहेत गरम आहेत, तिथे असतात ना बाहेर डीमार्टच्या इथे बाहेर, तिथून आणलेस काय तू?
हो, तिथूनच आहे.
हे बघा मस्त पॉपकॉर्न घेऊन आले चेतन, मस्त.
सॉफ्टी पण होती, सॉफ्टी पण घेऊन येणार होतो मी.
हे बघा, अशा प्रकारे पॉपकॉर्न आणले चेतनने पॉपकॉर्न खाण्यासाठी. तर जरा नाही नाही होऊ देत, चांगलं शिजते. हे बघा. छान आहे. चीजवाले आहेत हे.
एक चीजवाले आहेत आणि एक असे बटरवाले.
चीजवाले आहे. एक चीज एक बटर. छान आहे. फायनली अळू आपलं बनलेलं आहे. इकडे बघा, हे बघा मस्तपैकी, हे बघा छान असं वाटप वगैरे लावलंय, त्याच्यामध्ये मस्त असं कोकम वगैरे घातलंय, थोडासा गूळ पण घालायचा, किंचित घालणारे घालतात. हे बघा कोकम दिसलं का तुम्हाला? शेंगदाणे दिसले, कोकम दिसले. हे बघा अशा प्रकारे मस्त असं ना भारी बनलंय. आ हा हा, एक नंबर, म्हणजे घमघमाट पसरलाय नुसताच, भारी. जरा थोडा वेळ शिजू दे अजून 15 मिनटं, त्यानंतर आपण मग जेवायला बसणार आहोत आम्ही. मित्रांनो, कॉमेडी व्हिडिओ वगैरे आम्ही सर्व बनवलेले आहे. चेतन पण इकडे बसलाय बघा, चेतनचं काहीतरी चालू आहे इकडे. आता जस्ट कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवले आम्ही आणि मस्तपैकी आता जेवण घेणार आहोत 10 मिनिटानंतर, हो की नाही, 10-15 मिनिटानंतर.
बघा मंडळी. हो. हो.
तर सर्वांनी जाऊन कॉमेडी माझे व्हिडिओ बघा आणि सर्वांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांनी कमेंट करत राहा मित्रांनो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर सुद्धा करा.
शेअर्स करा.
येस, सामान वगैरे बघा असं सगळं ठेवलेलं आहे सगळीकडे. आणि चेतन, तुझं काय चाललंय आता, काय करतोयस तू?
थोडं एडिटिंग करतो.
त्याचं एडिटिंग काही संपत नाही. <laughs> त्याला कसं कामाला वगैरे पण जावं लागतं ना, त्याच्यातून जेव्हा वेळ मिळतो ना त्याला, तेव्हा तो करत असतो सर्व हे व्हिडिओ वगैरे. ठीक आहे, असो, हळूहळू कर चेतन, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
काय चालू आहे बघा तिचं. मी इकडे
अनामिका बघा कुठे आले बघा.
भांडी लावते ना, तर अनामिका इकडे येऊन बसले बघ.
हम्म. ए अनामिका, काय कुठे चाललीस?
उठला पिल्लू, उठला पिल्लू. असे तर बंद करायचे, असे तर बंद करायचे पिल्लू, अशा बंद करायचे शोनू.
बघा कुठे आले बघा. ममता इथे भांडी लावतोय आणि
आता बघ कशी तर बंद केलं. ए, आता बघा कशी इकडे शोनू ये ये.
हम्म.
यो माझे पिल्लू, एवढं प्रेम करून अनामिका तरी कमीच वाटतं. एवढं प्रेम करून तरी सोनू कमीच वाटतं.
हम्म. अनामिका सोना.
सोनू सोनू होय, सोनू सोनू. जा पिल्लू. बघा.